गावा गेलिया वल्लभू, पतिव्रतेचा विरह क्षोभू, भलते सनी हानी लाभू न मनेची काही. ज्ञानोबा आहे असं आहे. ती म्हणते बहुत समय हो गया, फार दिवस झाले, आयुष्याची संध्याकाळ यायला लागली, मग कधी दर्शन होईल? हा, म्हातारपण म्हणजे संध्याकाळ, संध्याकाळचे दिवस फार वाईट असतात असं आहे. नाथराय म्हणतात वृद्धाप्य तो केवळ पाप. म्हातारपण म्हणजे पापाचा समूह आहे. मानही हालते, गावात कोणी मान देत नाही, स्वतः काही करणं होत नाही, पैसे कमवणं होत नाही, पोरगा किंमत देत नाही, सुनबाई भाकर देत नाही, आणि आवाज देऊन पंचवीस वेळा आपली बायको सुद्धा पाणी आणत नाही. सख्खी सख्खीच असते म्हणा, पण ते आणि पाणी आणत नाही, एवढा बदल होत असते. संध्याकाळी काय सांगतेस तू मला? संध्याकाळ मोठी वा पागल आहे. म्हणून साधू वेडे झाले. एक दृष्टांत सांगतो ऐका. एक साधू होते, लंगोट फक्त नेसले होते, अंगावर कपडा नव्हता, हाड अन हाड मास अन मास गोळा झालं होतं, पोटाला पाय घेऊन झोपले होते, सारं शरीर कृश झालं होतं, हाड हाड दिसत होते. आणि बाबुळीचं झाड होतं आणि त्या झाडावर कावळे गर्दी केली होती, कावळीनी बरं काय थाप मारत राहा, गवळी गर्दी केली होती आणि काव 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 आवाज करायचे. शरीर झालं तर कृश साधूचं. मग ते कावळे आवाज द्यायचे, सारखे काव आवाज द्यायचे. त्याला माहित आहे आता म्हातारा मरणार आहे हा, सर्व शरीर कृश झालं, अंगावर मांस राहिलं नाही, हाड हाड झाले, पोटाला पाय लागले, पोट खोल गेला, आता मरतेस हा. मग तो म्हणतो तुम्ही गर्दी केली माझं शरीर खायला, पण तुम्हाला हात जोडतो. साधूचे शब्द सांगतो ऐका. कौवा कवे सबतन खैयो, इको कमी करा हो, जमत नाही. कौवा कवे सबतन खैयो, खैयो चुन चुन मास. हे कावडीनींनो, कावळ्यांनो, सारं शरीर खा, मासा तुकडा तुकडा तोडून खा, परंतु ये दो नैना रहीने दैयो, उसे प्रभु मिलन की आस. डोळ्यांना धक्का लावू नका, त्यांना देव भेटायची आशा आहे. कौवे कौवा सबतन खैयो, खैयो चुन चुन मास. ये दो नैना रहीने दैयो, उसे प्रभु मिलन की आस. देवा डोळ्यांना देव भेटायची आशा आहे रे, त्यांना धक्का लावू नका रे, तेवढी माझी आशा पूर्ण का. दोहे काय अभंगन काय चिंतन, रामकृष्ण जीव वाळून टाकावा, सारं शरीर खा, पण त्याला भेटायचं आहे, त्याला मला पाहायचं आहे.
त्याकरताच तर उभी राहिली ना ग, नाही का? देवाचा काही दोष नसल, माझा दोष असला पाहिजे. म्हणून देवालाच म्हणते, क्या मेरे लाल कवन चुकी भई, काय चुकलं रे, काय वाईट केलं मी सांगतो खरं नाही, चांगलं आहे का? आणि वाईट केल्याशिवाय पुढे वाईट येत नसते. पंच्याण्णव वर्षाचा म्हातारा अंथरुणावर पडतो, संडास लग एका ठिकाणी करतो तरी मरत नाही. आणि लग्न झाल्याबरोबर एक मुलगा झाला आणि तीस पस्तीस वर्ष वय झालं का बाईचा मालक तरुणपणामध्ये सोडून निघून जातो. म्हणजे प्रमाण सांगू ऐका. मागे काही त्याची चुकलो आम्ही शेवा, असेल या देवा राग आला. काहीतरी चुकलो असं म्हणून आमच्या नशिबात आलं हे, त्याचा काही दोष नाही, तो तर फार सुंदर आहे. तू सांग रे बाबा, क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल
कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल
क्या मेरे लाल
कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी भाई.
क्या मोही दोस्ती तेरे लगाई,
क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी भाई, क्या मेरे लाल कवन चुकी
हे मेरे लाल, मुझसे कौन सी गलती हुई जिसके कारण इतना समय होने के बाद में तू आ नहीं रहा? तेरा कुछ दोष नहीं है, मुझसे कुछ तो भी गलत हुआ होगा, जो मैंने गलत किया है मेरे सामने आ रहा, लेकिन मैं तेरे लिए पाक पगला गई हूँ. कितना समय हो गया, मुझे तो कहा कि तू आने वाला है, कब आएगा, लेकिन तेरी कुछ गलती नहीं, मैंने कुछ तो भी गलत किया होगा. याला म्हणतात पारमार्थिक. पारमार्थिक काय करतो? पारमार्थिक देवाला म्हणत नसतो, पारमार्थिक मनाला म्हणत असतो. चुकला असेल तू काहीतरी, तू आपल्याला दोष केलास म्हणून तर पुढे झालं नाही. असं कसं असते? पापाविन पाप येत नाही पुढे. तुकाराम Maharaj. गोपिका काय म्हणते? तुझा काही दोष नाही. आम्ही देवा शक्तिहीने भाकू तेने करुणा, तुझा दोष नाही आहे, पण तू सांग काय चुकी झाली बाबा. अगं घाई करू नको, घाई करू नको. तू जाते काय कुठे बोलवायला? बरं मग गेली तू काय करशील? तू जर बोलवायला गेली, माझा निरोप सांगितला देवाला, तर मी तुझ्या शरीरावरून माझं शरीर उतरून टाकील. कोही सखी हरी जावे बुलावन, बारही डारू उस परतन. जसं पाणी ओवाळतात, जसं भाकरी वाळून टाकतात, जसं लिंब लिंब लोण वाळून टाकतात, तसं मी देह तुझ्या मन वाळून टाकील तर तू निरोप द्यायला जाशील तर. कोई सखी हरी जावे बुलावन, बारही डारू उस परतन, मेरा तन उस पर से मैं न्योछावर कर दूंगी. जाती क्या तू? समजा मी गेले आणि तुला नेलं तुझे, तू काय करशील? मी तुका प्रभू कबू देखे पाऊ,
तुका प्रभु कब देखे पाऊ, तुका प्रभु कब देखे
देखे पाऊ,
तुका प्रभु कब देखे पाऊ, तुका प्रभु कब देखे पाऊ.
पाशे जाऊ
फेर न जाऊ, पाशी आओ, फेर न जाऊ,
क्या मोरे लाल कवर
जोगे
पाशे जाऊ फेर न आओ, फेर न
मेरे लाल कवन चुके
हा, हरिशे मिला दे एकही बार. तोच अभंग त्या दुसऱ्या अभंगातलं चिंतन, हिंदी प्रकरण. त्यात सुद्धा तुका प्रभू कबू देखे पाऊ, एकदा जर परमात्माचे पाय पाहिले मी तर पुन्हा वापस येणार नाही. पाशे जाऊ फेर नाऊ, तुका प्रभू कबू देखे पाऊ. कधी दर्शन होईल?